केळी जे हे कच्चे आहे, पण आपण याला पिकवतो नंतर आणि खातो आणि खूप हळूहळू शशांक तू
काय कशाचा ट्रक आहे? कपड्याचा आहे का?
रडू येतं मला, रडू.
ठोकला, घुसवला, पूर्ण चिपकलाय. पण टायर दाखव तिथून.
आम्ही सुरतला आलो कालपासून आणि कालपासून मी जवळपास चार ते पाच, चार है ना, तीन चार तर ऍक्सिडेंट पाहिलेच.
हो, एका दिवसात. हा, तो बाय तो थुकला.
काल पण दोन ऍक्सिडेंट पाहिले आणि आज पण <laughs> आणि आज पण मी जवळ आज पण याच्या इथे दोन ऍक्सिडेंट पाहिले.
आता नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे, पचकन थुकला बाहेर.
बापरे बाप, काय गाड्या चालवतात सुरतमध्ये.
आणि मी एक ऑब्झर्व केलं, जेवढं नागपुरात खर्रा खाल्ला जाते तेवढे थुकत नाही ना लोक, त्याच्या दहा पट इथं पान खाऊन थुकते लोक. म्हणजे पूर्ण रस्ता ते लाल पेंट केलाय. मला वाटलं तर बा महागाचा पेंट वापरला असेल.
क्या लेकर जा रहे हैं? बोलो ना, क्या लेकर जा रहे हैं इसमें आप? भांडे.
कहाँ से?
कहाँ से, कहाँ से? नवापूर से. हा आहे हायवे सुरत आणि महाराष्ट्रामध्ये एंटर करण्यासाठी आणि हा हायवे इतका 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 इतके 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 खड्डे आहे इथे की खड्ड्यामुळे माझी वाट लागली आहे.
वीसच्या वर स्पीड नाही नेऊ शकत आम्ही रस्त्यावर. आता जवळपास अर्धा तास झालाय, इरिटेट होत आहे आम्ही. पण दादा समोर दाखव. वा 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 वा, हाच रोड आहे, कंटिन्यू हाच रोड. वा हा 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 हायवे आहे मित्रांनो. वाव वाव, हा गड्डा बघ मागं, पुरा टायर गेला अंदर. त्याच्यामुळे जे बॅलन्सिंग गेलेली आहे गाडीची, अलाइनमेंट गेलेली आहे, त्याचा जो खर्च येणार आहे. वा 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 आहा.
आताच म्हणजे आ, हळू.
चुती आहे. काय दोन दाखुराला जुबा केसरी. अरे पण त्याला दिसून राहिला होता ना कार येऊन राहिली म्हणून. आणि त्याची स्पीड बाय किती आहे? दहाच्या स्पीडनं चालला तो.
आणि त्याच्यात धुवा सोडत चाललाय पूर्ण.
काय पुन्हा रस्ता खराब आहे समोर. चालू का नाही मी गाडी?
मला तर रड येत आहे इथे आता, माहितीये का? हळू हळू हळू. खरंच सिरियसली इतका घाण रोड आहे, म्हणजे अक्षरशः असं वाटत आहे आता की मला रडू येऊन राहिला. म्हणजे कंटिन्यू नॉनस्टॉप असं व्यवस्थित बसला पण नाही चालत. इव्हन मी सीट बेल्ट कधी लावत नाही आणि या रोडनं मला पूर्ण सीट बेल्ट लावून फिरा लागून राहिला आणि मला इरिटेट होऊन राहिला ते आता.
आणि दुसरी गोष्ट, पण मला तरस त्या लोकांवर येत आहे.
कंटिन्यू नॉनस्टॉप मी हालत आहे याच्यामध्ये,
आता दाखवा गड्डा दाखव पटकन. आता गाडी बाय याच्यात कशी जाते हे बघ, पूर्ण अंदर वर खाली. मला त्या लोकांवर तरस येत आहे मित्रांनो ज्यांच्याकडे सेडान आहेत. ते गाड्या दिसतच नाही आहे रस्त्याने. जे दिसली एक दोन ज्या सेडान आहेत, छोट्या चक्क्याच्या गाड्या ज्यांना हाईट नाही. आमची गाडी तरी वाचून राहिली, पण ज्यांच्या गाडीची हाईट कमी आहे,
वाट लागणार आहे. हा रस्ता लवकरात लवकर डेव्हलप करा, इम्प्रुव्हमेंट करा याच्यामध्ये, रस्ता चांगला करा.
आम्ही आमच्या लोक म्हणत असतील की तुम्ही वाईट म्हणताय सिटीला, हे करताय.
आणि
नाही मित्रांनो, आम्ही तुमची मदत करत आहे. जर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि त्यांनी रोड चांगला केला तर आमच्या शक्तीचा चांगला इस्तेमाल होईल ना कधीतरी. तुमच्या कामी येईन तो रोड.
नेक्स्ट टाइम गुजरात जर यायचं असेल तर आपण दुसरा रोड ट्राय करू.
रोडच नाही दुसरा.
माहित नाही मला. इथे बघा ऍक्सिडेंट, पुन्हा ऍक्सिडेंट आहे. हा, पुन्हा ट्रक पडलेला आहे इथे,
अरे बापरे, कितवा ऍक्सिडेंट हा?
टेम्पो पडलाय.
काय कशाचा ट्रक आहे? कपड्याचा आहे का?
माहित नाही कशाचा आहे. टेम्पो आहे तो, ट्रक नाही आहे, छोटा टेम्पो आहे.
पोलीसवाले पण पाहून राहिले.
अरे त्यांची मदत करा. नाही.
इकडून काढायची होती त्यांना गाडी. पॉइंट आहे
तो ऍक्च्युली माहितीये का, तो फुल स्पीडनी असणार आहे आणि खड्डे आले असणार आहे मधात, त्याच्याकडून कंट्रोल नाही झाला, जोराने ब्रेक दाबले असणार आहे
नाही नाही याला थांबवत होता तो, याला थांबवत होता, याच्यामुळे पलटला तो. म्हणजे दोन मधात आले आणि त्यानं ब्रेक मारला.
आणि ब्रेक मारला आणि पलटला, पूर्ण टेम्पो पलटला असा खाली. बापरे बाप, मी खूप ऍक्सिडेंट पाहिले, म्हणजे सुरतमध्ये तर पाहिले, हायवेनी पण पाहिले.
स्टील काव्याला काहीतरी बोला,
आणि मग आम्ही सुरक्षित महाराष्ट्रामध्ये पोहोचू आणि आमच्या घरी.
यार. इथं रस्त्यानं नुसतं बियरचे शॉप आहे.
तिची काहीतरी कंप्लेंट आहे.
इथं रस्त्यानं नुसतं बियरचे शॉप आहे, दारूचे वगैरे, आणि चहाचं एकही नाही आहे, एकही एकही.
हा, हे कंप्लेंट माझी पण आहे. चहाचं शॉपच नाही.
फाशन फाशन
म्हणजे चला बा थोडा वेळ उतरून पाठ सरळ करा, काहीच नाही.
हा, आणि दुसरी गोष्ट, किधर गया वो रूल की पाचशे मीटर आजूबाजू में नहीं चाहिए? इथं तर आजूबाजूनच दिसून राहिले. आ, इधर चलता है क्या?
रडू येतं मला.
होय, चांगला रस्ता दिसला मला. ओ my God.
Break दाब, समोर खड्डे, रस्ता खराब आहे. स्टार्टिंगला मी पाहिलं रस्त्याला इतके खड्डे पडले असे पूर्ण, आणि त्याच्यामध्ये पाणी साचलं आहे. आता ते लोक काय करत आहे, ते खड्ड्याला तेवढा क्लिअर करत आहे तेवढा पोर्शन, आणि त्याच्यामध्ये हायवेवर पेविंग Block बसवत आहे.
Paving block. Tecnologia! Technology. Tecnologia!
कोणी इमॅजिन करू शकतंय सिरियसली?
खड्ड्यात तो बा, तो बा, तो.
हायवेवर खड्ड्यामध्ये खड्डे खोदून रस्ता, पहाड, झाड आणि शेती इतकं छान वाटत आहे, कारण आजूबाजूला सगळीकडे असे झाड झाड दिसत आहे आणि सगळी शेती दिसत.
विराट कोहलीच्या नावाने.
आजूबाजूला इतके सुंदर पहाड बघून मस्त वाटत आहे. आणि बाजूला सगळीकडे अशी शेती शेती लावून ठेवली आहे लोकांनी, म्हणजे शेती करत आहे, झाड लावून लावून ठेवलेलं आहे, ऊसाची शेती आहे, ज्वारीची शेती आहे, गव्हाची शेती आहे.
नमस्कार मित्रांनो,
आणि ते असं पूर्ण हिरवळ हिरवळ बघून माहिती आहे का असं वाटत आहे की त्याला काय म्हणतात असतं, मला वर्ड नाही आठवत आहे, काय म्हणते ना, नाही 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 नाही
सुंदर.
नमस्कार मित्रांनो, माझ्या
गालिचा असं म्हणतात ना की गालिचा टाकून ठेवलेला आहे, हिरवा गालिचा आपल्या जमिनीवर असं हिरवा गालिचा टाकून ठेवलेला आहे आणि ते बघण्यात खूप मस्त असं सुकून भेटते, सुकून.
आणि आध्या मुद्दाम स्टोरी वाजवून राहिला तिकडे मागून की तुझा आवाज नाही गेला पाहिजे ब्लॉग मध्ये म्हणून.
मला माहित आहे आता बदमाश आहे म्हणून, जाणून बुजून करते तो,
जाणून नाही करत, स्टोरी टाकत. कसा करते?
जाणून बुजून करतो, जाणून बुजून
काय करून? काय जाणून बुजवते?
म्हणजे जाणून
जाणून
जाणून वर्ड असते,
असाच वर्ड आहे, जाणून बुजून करते. जाणून बुजून बुजून म्हणजे मुद्दामून
जाणून बुजून
माहीत असताना काड्या करत, याला जाणून
मुद्दामून करतो, माहित असताना पण तरी सुद्धा तो ते काम करत आहे, काड्या करत. शॉर्टकट मध्ये कसं जाणून बुजून,
याला विदर्भात जाणून बुजून म्हणतात.
याला विदर्भात जाणून बुजून
तर तुम्ही आपण जे म्हणतो की हा मुद्दाम करतोय, तर त्याला विदर्भात
हा जाणून बुजून म्हणते.
म्हणजे जाणून बुजून म्हणजे जाणून आणि समजून, म्हणजे समजून घ्या तुम्ही.
म्हणजे म्हणजे एक खड्डा आहे तो खोदून राहिला. आता एक जण खोदून राहिला तर हा दुसरा जण त्याच्यात माती टाकून बुजवून टाकून राहिला.
सर्व
वा, मी खड्डा खोदून राहिलो आणि तू जाणून बुजून राहिला.
आपल्याला समोर खड्डे लागले, तू कोणी खड्डे वाचव.
ड्रायव्हर चांगला आहे म्हणून वाचले तुम्ही. अरे रे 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 रे.
इकडे पण इकडे पण खड्डे, इकडे पण खड्डे, हळू खड्ड्यांमधनं हळू.
आम्हाला गाडी चालवू देत नाही म्हणून लेट होणार आम्हाला आता घरी जायला.
रस्त्याच्या आजूबाजूचा
ते सुंदर दिसतात तिकडे.
किती छान वाटत आहे शेती शेती बघ.
इकडचे
केळीची पण शेती आहे बघ. मला केळीची शेती खूप आवडते.
घेऊन टाकू इकडे एक जमीन,
नाही, ते शेतात म्हणजे केळी
खूप थंड वाटते.
पण मला नाही घ्यायची इकडे जमीन.
थंड वाटते.
जर रस्ता असा असेल तर मी येणार नाही इकडे. मी शेती घेणार होतो मित्रांनो जळगावला, पण मला नाही घ्यायची आता.
जळगाव.
जळगावच्या पहिले घेऊ शकतो, तिथपर्यंत जळगावपर्यंत रस्ता सुंदर एकदम, वाह आहा मस्त वाटलं की क्या बात है, मजा ही आ गया. जळगाव नंतर इकडे पूर्ण अरे रे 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 ती, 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 ती.
लागत आहे ना मला.
ब्लॉग आलेला आहे. मी
हळू चालव ना गाडी.
अरे भाई हळू, मी किती वेळ जाऊ दे, बोलतच नाही.
मी मुद्दामून बोलली आहे तुला अशी.
नाही, तू जाणून बुजून बोलली.
नाही
हा,
नाही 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 मुद्दामून बोलली तुला असं.
नाही, जाणून बुजून.
हा, ते जाणून बुजूनच बोलली आहे की तुला ते लागलं पाहिजे बा. पण माझं असं इंटेन्शन नव्हतं मनापासून.
हम्म.
मी असंच तुला चिडवण्यासाठी म्हटलं.
नाही, तू जाणून बुजून बोलली.
नाही,
आई बा, माझ्या गाडी लागले नाही ऑल मग.
हिंदीत नाही आहे का जानबूझ के?
गाडीला लागलं तर ओले मन, मग इकडे मला लागून राहिलं त्याचं काही नाही.
हा,
ओले मग बोले मग.
हिंदीमध्ये आहे जान.
विदर्भ विदर्भाच्या शब्द चोरला हिंदीवाल्यानं, त्यानं जानबुजके बनवून घेतलं. मग त्याचा जाणून बुजूनचा जानबुजके झाला.
हो, हिंदीवाल्यांनी चोरला, आम्ही नाही चोरलाय.
पहिले गळा साफ करून घेते, कारण की कंटिन्यू बोलावं लागतं ना, तर मग आवाज कुठे कुठे थांबतो माझा.
बरं, इकडे हे घर तर दाखव.
तुमच्यासाठी एवढे प्रेम. तर आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि आम्हाला ही जागा खूपच आवडली.
हे जे घर आहे, हे एवढी शेती आहे, आपल्याला जास्त नाही पाहिजे. बघ इथून एवढं जेवढं आहे ना, बस सेम एवढी जागा, एक घराच्या एवढी जागा, हे दोन हजार सव्वीस मध्ये झालं पाहिजे. एवढी शेती आणि एक आपलं मस्त फार्म हाऊस.
आणि असं आपण गाय पण घेऊ एक,
नाही काय मग मेंटेन करावं लागेल ना, आपण मेंटेन करू शकलो पाहिजे ना.
मेंटेन करायला ठेवू ना, मेंटेन करायला ठेवू ना माणूस ठेवू.
हा, तर एवढी एक शेती पाहिजे, केवढी एकर आहे मला सांगा, आणि एक फार्म हाऊस तेवढं तेवढं नाही पण मला डुप्लेक्स पाहिजे की तेवढीच जागा सेम आणि त्याच्यावर सेम तेवढीच जागा त्याच्यावर.
आणि असंच हिरवर हिरवर पाहिजे आहे, छान झाडं वगैरे, आणि मागे पहाड असला नसला काही फरक नाही पडत.
हा नाही, पण ते जे आता एक हे बनवू एवढा हॉल मोठा, त्याच्यावर तेवढा हॉल मोठा, त्याच्यावरचा आहे ना ते कौलासारखं बनवायचं जे उघडं नाही, म्हणजे गच्चावर बसता आलं पाहिजे, असं पाऊस गिऊस आला तरी
हा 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 चालेल. इथे यांचं फोटोशूट सुरू आहे आणि फोटोशूट बघा काय आहे.
केळा त्यांना फोटो काढला केळा असा केळा असं
मी एक एका ठिकाणी गेली होती केळीच्या केळीची शेती बघायला कशी असते म्हणून.
इकडेच काढतो जाऊ, मी तुला काढला ना तसा.
तर तेव्हा ते केळीचे झाडं जे होते जास्त मोठे नव्हते, काहीतरी फक्त सहा सात महिन्याचेच होते. तर ते आतमध्ये गेल्यानंतर आम्ही छान मस्त निवांत बसत होतो. मम्मी पप्पा आणि मी, आम्ही तिघच जण गेलो होतो. आणि इतकं छान वाटत होतं तिथे, असं थंड थंड आणि खूपच सुंदर. आणि केळीचे झाडं वगैरे हिरवळ, आणि तिथे आम्ही फोटो पण मस्त काढले होते. फोटोशूट पण एक नंबर होतो केळीच्या शेतामध्ये.
फोटोग्राफर भेटला,
आणि आता हे जे झाड आहे खूप मोठं आहे आणि याला केळी पण लागलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे.
फोटो काढून घेतो.
पूर्ण एक अशी केळीची फणी आहे ही. आणि हे केळीचे हे कच्चे आहे, पण आपण याला पिकवतो नंतर खातो आणि खूप मस्त. आणि इकडे मी बघितले जवळपास खूप साऱ्या ठिकाणी चिप्स भेटत आहे आणि मी घेतले पण आहे, ते खायला पण खरंच छान लागतात. आणि आणखी काय सांगू तुम्हाला तर माहीतच असेल. आणि ज्यांनी कोणी केळीची शेती बघितली नसेल तर नक्की जाऊन एकदा व्हिजिट करा, छान वाटते तिथे थंड थंड मस्त.
परीक्षितला परीक्षितचा फोन होता ऍक्च्युली. आम्ही आता सुरतकडे आहे इकडे, आणि मम्मीला तिकडे लोकमतचा अवॉर्ड भेटतोय, तर मम्मी सोबत परीक्षित गेलाय. तर त्यांनी कॉल केला की म्हणे मम्मी एकदम खुश आहे असं तसं. तर ते बघून एकदम मजा आ जा रहा है मेरे को इधर बैठ के कि ल- बच्चा इधर घूम रहा है और उधर मम्मी अवॉर्ड ले रही है करके लोकमत लोकमत के. तर ते पण जर जमलं तर याच ब्लॉग मध्ये आपण घुसवून देऊ की मम्मीला अवॉर्ड भेटला असं याच क्लिपमध्ये. हा मम्मी.
हा, येत आहे का तू?
अरे यार, मला लेट होणार आहे, सुरतमध्ये एक्स्ट्रा प्रमोशन आलं. हा, तर उद्या ते अवॉर्ड घ्यायला चालली त्याची.
अवॉर्ड?
आणि अजून एक गोष्ट सांगितली त्यांना, आमच्या राठी शाळेतल्या मॅडम होत्या एक जाधव मॅडम म्हणून. तुला माहित आहे का नाही जाधव मॅडम? म्हटलं हो माहित आहे. तर म्हणे त्या तुझ्या मम्मीच्या बाजूला बसल्या. <laughs> आता जे राठीतले पोरं आहे त्याला समजलं असं जाधव मॅडम कोण आहे तर. आणि त्याचे किस्से मी असे कॅमेरावर सांगू नाही शकत, <laughs> खतरनाक होते ते मॅडम. चल, तर तुझं कंटिन्यू कर.
बरं, तुला शेती कशी वाटत आहे केळाची?
हे खरंच मस्त वाटतं, थंड थंड वाटून राहिलं इकडे.
थंड वाटतंय ना? कधी जाऊन बघितलं का तू शेताच्या आतमध्ये?
गेलो आहे मी.
केळीच्या शेतीत गेलाय.
गेलो आहे, केळीचा पण गेलो आहे.
गांडूळ किती मोठं गांडूळ आहे बघ.
स्पीड पण त्याची.
आणि त्याच्यावर पाय नको तू, त्याला मारू नको ते.
नाही दिसत आहे रे तुया चेहरा.
फोटो घेऊन पटकन, फोटो घे ना आता आपले.
कोणाचा? कोणाचा?
फोटो घे.
आपले.
अच्छा, आपले ना, मला वाटलं तुझा घेऊ का.
हम्म, तिथं घे.
आणि हे बघ कसं आहे फुल. एक सेकंड, मी हे फुल कधी पाहिलंच नव्हतं.
अरे पाहुणे पाहिलं तुम्ही केळाच्या शेतात?
नाही, तेव्हा ते शेती छोटीच होती, जास्त मोठा नव्हती.
का?
केळाचं फुल असते ते के- त्याची भाजी बनवतात.
हो.
कशी बनवतात? कोणती असते भाजी?
I think केळीचं रोपही त्याच्यातूनच निघते.
कशी बनवते ते भाजी?
आता ते खोलावं लागते.
आपण घेऊन जाऊ.
हे खूपच, मग मी तर फर्स्ट टाइम बघितलंय फुल, मी कधी बघितलं नाही आहे.
चिकन चिकन तिकडच्या साईडला.
केळीची भाजी तर सगळ्यांनी खाल्लीच असणार आहे. कच्च्या केळीची भाजी बनते आणि ती आलू सारखीच लागते, पण मस्त लागते.
खालून दे थोडासा झटका खालून.
मला तर आवडते कच्च्या केळीची भाजी. एकदा नक्की ट्राय करा.
वेगळ्याच आहे ते सगळ्या, ग्लीच मारल्यासारख्या करून राहिल्या.
कसं वाटलं शेतात येऊन?
हो, फार चांगलं आहे.
काव्याने तर फुल पण घेतलं केळीचं, तिला तिची भाजी बनवून खायची आहे. ऐ, कसं वाटलं शेतात येऊन?
गोरिला सारखं.
<laughs>
मला गोरिला सारखं वाटलं, कारण की त्याच्या बेसिक ते बघितलं बघितलं मला तर खाव वाटलं, जरी कच्चे असले तरी. हे फक्त कोणाला वाटू शकते?
तुझ्या चेहऱ्याला काहीतरी लागलंय.
गोरिलाला. आणि आता गोरिलाची बायको साफ करून देते.
काय घेतलं काव्या तू हे?
मी एक रेसिपी पाहिली होती, आता ती पाहतो होते का याची. केळाचं फुल आहे.
खातच दिसते कुठे.
ते कोंबड्या आल्या आहे ना.
हवामान तर गावरानी कोंबडे.
कुठे गेला खाचो खायचं काही दिसलं की, काही पण दिसलं घेऊन जाता.
चल, आता जगून काय साठी राहिला माणूस? जगते काय साठी माणूस? आदिवासी पासून आतापर्यंत माणूस सगळं काय साठी करू लागला? खाण्यासाठी.
मी आदिवासीच होती
हा बाई.
पहिली, आदिमानव आदिमानव.
काय होते का तू?
मला आवडत होतं जंगली वगैरे खाणं.
पण तू तर तू तर आधी औरात असशील ना, आधी मानव.
बोला.
खरंच आहे, केळीच्या शेतात जाऊन मस्त वाटलं, प्रसन्न वाटलं, छान थंड थंड. तुम्हाला पण जर असं वाटायचं तर तुम्ही येऊ शकता केळीच्या शेतीमध्ये. पवन चक्कीचे पाते आहे हे आणि हे इथून सुरू होता पाता आहे, ते एक पाता आहे आणि हे जात आहे ट्रकवर.
मोठेच बम.
तो ट्रक बघ कसा आहे.
तो माणूस पाय केवढंसं दिसतं त्याच्यासमोर.
हो ना, किती मोठा आहे हे, बापरे.
पवन चक्कीचं नाही ते विमानाचं आहे.
बघ
अरे पागला मॅटोंडे.
विमानाचं असं बोंडूच व्हायला कधीपासून व्हायला लागला.
अरे बाबा, ते विमानाचं नाही आहे, ते पवनचक्कीचं पाता आहे. कशाचं आहे?
पवन पवन चक्कीचं.
नालायका खोटारडा. कॅमेरा ओपन केल्यावर सगळं खरं बोलायचं.
पहिले म्हणते विमानाचं आहे म्हणते ते, पवन चक्कीचं नाही म्हणते.
पवनचक्कीचं पात होतं ते इतकं मोठं होतं बापरे. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण बघतो ते दुरून ते आपल्याला किती छोटं वाटतं ना, असं छोटंच दिसते. आणि लाईफ मध्ये मी फर्स्ट टाइम एवढं जवळून पाहिला ते इथून तिथपर्यंत खूप मोठं होतं.
ते जाऊ दे, पण विचार करा हवात किती ताकद असन का तेवढा मोठा पंखा घुमवते.
हा
मेन त्याच्यापासनं एनर्जी तयार होते.
हा ते तर आहे पवनचक्कीपासून.
हा, पण नॅचरल गोष्टीतून आपण एवढ्या गोष्टी करू शकतो हे होऊ शकतो राहिलं. पण जर आपण कोणत्या तरी चार पाच गोष्टीतून आता बाहेर निघालो असतो तर आपलं सायन्स खूप पुढं असतं. पण आता काय, तुम्ही त्याच्यातच लागले राहा.
म्हणून म्हणतात की पाणी, अग्नी आणि हवा यांच्यापासून सांभाळून राहा.
जेवढे चांगले आहे तेवढे खतरनाक.
दोघं जण म्हटलं तिने गाडीतून बिस्किट आणले आणि ते चिप्स घेतले, मस्त चहा घेतला, दोघं जण खात आहे. आणि आपल्याला विचारलं पण नाही की तुम्हाला बिस्किट पाहिजे का, चिप्स पाहिजे का, की घेता का काय नाही. दोघांना जे सुरू केलं की झालं. ती बाय ते बाय
मी विचारलं होतं, एक्सपायरी आहे म्हणे.
काव्या बा, काव्याने चुपचाप पार्लेजीची बिस्किट आणि दिलं माहिती आता एकच पुडा आहे.
मी एवढे खाणार नाही.
मग तो पोट भरल्यावर सांगशील का एवढे उरले का बा म्हणून.
ते पहिले खाऊन गेला, आता उरले बा, आता हे का
झालं माझं.
काय
झालं म्हणते माझं. एवढी घाई यांना शॉपिंग करायची. इथे आलो आम्ही जळगावला, इथे त्यांना दिसलं झुडिओ आणि युस्टा, तर त्याच्यामध्ये घुसले धावत पडत आणि मी मागेच. मला विचारलं पण नाही की तू चलते की काय की काय, काहीच नाही. इतकी घाई, एवढी घाई करायला लागते याची की मला तू विसरून गेला की मी मागे आहे, पुढे आहे, कुठे आहे, काय आहे.
किरकिर करशील ना नंतर मग तू की लवकर नाही चालत, लवकर नाही चालत म्हणून मी धावत आलो पटकन की पटकन पाहून घेतो, पटकन घेतो, पटकन चालतो. नाही तू किरकिर केली असती माझ्या मागं.
हा, आणि बायको कुठे गेली विसरला.
नाही, बायको येणार होती मागून.
हो एखादी हम्म ई हो रे, मी चालली म्हटलं गर्ल्स सेक्शन मध्ये.
बायको मी टॅग लावून ठेवलाय ना माझ्या हृदयाचा, ते ओढत येते मागं. हम्म, चालली का आता नवऱ्याला सोडून?
आता का मी माझ्यासाठी शॉपिंग करेल, तू तुझी शॉपिंग कर. शशांक नेहमी कोणत्या गोष्टीला नाहीच म्हणत जातो.
तिच्या हातात राहू दे एक पकड ना.
सो एवढी एवढी शॉपिंग झालेली आहे आणि याच्यातली अर्धी शॉपिंग जी आहे ती सरांचीच आहे. फक्त मी फक्त एकच जीन्स घेतलेला आहे आणि बाकी शॉपिंग
काहीच संबंध नाही, मला काहीच घेऊन नाही दिलं.
मी केली आहे शॉपिंग.
सरांची.
मी सरांना गिफ्ट दिलाय मी गिफ्ट.
आम्ही अर्धी शॉपिंग बिल बिल
आता घे ना, मी केली मी केली.
शशांक सर.
हा बरोबर आहे, नावासहित माहिती आहे. ते बघून चांगलं.
स्टार का?
हो स्टार ना.
एक फोटो घेऊ?
हो घ्या नाही
या सर.
कशात
मावशीसाठी देणारच होते आम्ही बाटी.
मावशीसाठी देणार होते आम्ही आज. तुमचे व्हिडिओ पाहतो ना तुमच्या आई
मावशी म्हणजे?
आपली आई, तुमची आई.
त्या.
हा अच्छा,
ऍक्च्युली काय झालं, आता आम्ही जात होतो जळगाववरून, तर म्हटलं दालबाटी खाऊन जाऊ, नंतर भेटेल नाही भेटेल इथल्यासारखी चव. तर आम्ही इथे आलेलो आहे. ऑन my story म्हणून यांचं दुकान, शॉपचं नाव आहे. आणि हे घरगुतीच बनवतात स्वतः, हजबंड अँड वाईफ. त्यांचा बिझनेस आहे दाल बाटी आणि म्हणजे सॉरी वरण बाटी आणि आलू वांग्याची भाजी. आपल्याकडे आलू वांग्याची म्हणते, तसं सवय झाली आहे. आणि टेस्ट पण मस्त आहे. जळगावला आहे यांचं. आणि
जळगाव नाही,
जळगाव मान
जळगाव जळगाव
हा
जळगाव मानराज पार्क, जळगावला मानराज पार्क आहे.
जळगाव जळगाव
जळगाव म्हणतात ते स्वतःच.
अच्छा,
जळगावचे लोक स्वतःच जळगाव म्हणतात, म्हणून टेन्शन नाही आहे, आपण म्हणू शकतो आता.
ते जळगावला आहे. आणि त्यांनी आम्हाला हे पार्सल दिलेलं आहे बाटी. तर ते म्हणाले की बाटी तुम्ही तेलात फ्राय करून नका नेऊ, डायरेक्ट ते जे बांधलेले जे गोळे असतात तेच घेऊन जा आणि घरी गेल्यानंतर मग तुम्ही त्याला काप करून तेलात फ्राय करा. म्हटलं ठीक आहे चालेल.
The next day.
काल रात्री आम्ही दोन वाजता घरी आलो, त्याच्यानंतर तीन वाजता झोपलो, कारण की वरच्या फ्लॅटमधले ज्या मुली वगैरे होत्या त्या इतके आवाज करत होत्या. शेवटी आम्हाला जावं लागलं, त्यांना सांगावं लागलं समजून की अरे बाबा शांत बसा, आम्हाला झोपू द्या, आम्ही आता चालू आहे. तेव्हा कुठं त्या शांत झाल्या आणि आम्ही तीन वाजता नंतर झोपलो. आणि मी सकाळी उठली, सकाळी उठल्यानंतर पहिले कपडे वगैरे काढले सगळे धुवासाठी आणि ते खाली घेऊन आली मशीनमध्ये टाकायला. मग माहीत पडलं, गाठोडं बांधलाय सध्या त्याचं. <laughs> मग माहीत पडलं की बाहेर पाऊस सुरू आहे, तर कपडे धुण्यात काही अर्थ नाही आहे, म्हणून शेवटी आता गाठोडं बांधून ठेवून देते, म्हणजे उद्या परवा धुईल वगैरे, आता जेव्हा टाइम भेटेल तेव्हा. हा आणि
तुला माहिती आहे का, रात्रीच्या तेल जरी आलं असेल तुझ्या चेहऱ्यावर तरी तो बाहेरचा लाईट आणि ते इतकं परफेक्ट वातावरण तयार झालं की इतकी ग्लो करताय तू. एकदम मूवीमध्ये मेकअप केलेल्या हिरोईन कशा दाखवतात तशी दिसताय.
wow, thank you thank you. तुम्हाला कशी दिसत आहे ते पण सांगा कमेंट करून.
मीच बोललो ना का पब्लिक बोलली?
आम्ही पब्लिकला विचारत आहे ना.
अच्छा.
ठीक आहे, मग आता हे गाठोडं बांधून ठेवून देऊ.
मेन हाईप तर हेच असते एका माणसाची की बाकी पोरी ज्या मेकअप करून नाही करू शकत ते बिना मेकअपची माझी बायको दिसते तशी.
<laughs> चला आता फ्रेश वगैरे होते मस्त, नंतर स्वयंपाक बनवते, भाजी बनवते आणि जेवते.
इग्नोर.
नंतर मग मी थोडीशी झोपेल, मग मला काम पण आहे आणखी बाकीचे.
आज शूट आहे.